रोज अर्धा तास ही शेवटची क्रिया सरांनी सांगितली ना लास्टला, डोळं मिटून रोज अर्धा तास फक्त श्वसन आणि श्वसनावर कंट्रोल. दीर्घ श्वसन आपण घेतच नाही हो. तुम्ही लहान मुलं बघा, त्यांचं श्वसन कसं चालू असतं, त्याचं पोट सो हलतं. मला आता सांगा, आपण श्वसन घेतोय ना, आता श्वास घेताय ना, पोट हलतंय का बघा बरं? हलत नाही. आणि ते लहान मुलं बघा, श्वास घेताना पूर्ण पोट हलतं. इथे हे दीर्घ श्वसन आहे आणि आपण हे करतच नाही. फक्त चाळीस टक्के श्वास घेतो, ओनली सिक्स्टी पर्सेंट घेत नाही, आणि त्याच्यामुळं मन अस्थिर होतं. भारतामध्ये अजून एक किमी आहे, will power is highest and strong power in the nature. आत्मशक्ती, आपल्या शरीरात जी आत्मशक्ती आहे ना, ती शरीराला सुद्धा नीट करते. मग शरीराला कॅन्सर झाला असला तरी जर आतल्या आत्मशक्ती जर प्रबळ असेल तर शरीराचा कॅन्सर सुद्धा कमी होतो. विद्यार्थी मित्रांनो, रोज तुम्ही अर्धा तास हा प्राणायाम करा, फक्त श्वास घ्या आणि श्वासावर कंट्रोल करा. डोळे बंद करून आपल्या शरीराची सगळी ओळख करा. माझं शरीर, मी कसा आहे, ही सर्व ओळख डोळे बंद करून करता आली पाहिजे. मग अभ्यास.